ते जरी निघून गेले असतील तरी गावामध्ये कीर्ती रूपाने ते जिवंतच आहेत, राहणारच आहे. आजही सोन्यासारखी अशी मुलं ह्या गावाला, या समाजासाठी त्यांनी दिली. माननीय श्री माधवराव असतील, त्यांचे बंधू शंकरराव, गजाननराव असतील. परमार्थ तर आहेच, पण परमार्थाबरोबर समाजसेवा म्हणजे राजकारण सुद्धा. जिल्हा प्रमुख आहेत ते शिवसेनेचे, परमार्थही आहे, त्याला जोडीला हे म्हणजे धर्मकार्य राजसत्ताही असावी लागते आणि धर्मसत्ताही असावी लागते, तेव्हा ते व्यवस्थित चालत असतात. आता हे जीवनात किती मोठे होऊ द्या ना, माधवराव मोठे होऊ द्या, त्यांचे मुलं मोठे होऊ द्या, तिकडं शंकरराव मोठे होऊ द्या, त्यांचे मुलं नाती यांच्या किती मोठे होऊ द्या, पण वैकुंठवासी बापूरावजी असताना म्हणजे वडील असताना जे वजन घराला असतं ते वडील गेल्यानंतर नसतं. अलीकडं कोणताही कीर्तनकार आईवरच बोलतो, आईचं प्रेम कीर्तनकार आईवरच, कविता सुद्धा आईवरच जास्त आहे. आई माझा मायेचा सागर, आणि बाप काय दुःखाचा आहे. आई कविता सगळ्या आईवरच जास्त, बोलणं जास्त आईवरच, व्याख्या ते आईवरच. अरे आईचं प्रेम कोण म्हणतं नाही आईचं प्रेम, तुमचं प्रेम आहेच, पण तुमच्या प्रेमाबरोबर वडिलाचं प्रेम कुठं कमी आहे? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला छातीला धरून रडणारी देवकी माता दिसते, पण त्याला तेवढ्याही रात्री पाठीत घालून कडेकोट बंदोबस्तातून काळोखच्या रात्री यमुनेच्या गळ्याभर पाण्यातून त्याला नंद बाबाच्या घरी नेणारा वसुदेव कुठं कोणाला दिसतो?
बाप
बाप करी जोडी लेकोराची ओढी आपुली कुरवंडी करोनिया. किती सुंदर प्रमाण दिलं बाबांनी. बाप सगळी ओढाओढ ताना तान सगळी करतो, कोणासाठी? स्वतःचा विचार करत नाही. रक्ताचं पाणी हाडाचे काढ करतो आपल्या मुलासाठी आणि आपल्या मुलीसाठी. मुलासाठी करतो, मुलीसाठी करतो. म्हणून बाप असताना जे वजन घराला असतं ते बाप गेल्यानंतर नसतं.
महिला वर्ग म्हणतील लय बापावर सांगायला लागले, माझ्या नावाने बोट मोडू नका. आणि तुम्हाला माझा लईच राग येत असेल बापावर बोलल्यामुळं, बापाचं प्रेम कुठं कमी? तुम्हाला जास्तच राग येत असेल तर प्रत्येक माता माऊलीने आपला आपला बाप आठवा, मग कळल काय प्रेम असतंय. एवढं प्रेम बाप, अहो मुलापेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम बापाचं. ह्यांना आहे का मुलगी? बापूरावजीला ठीक आहे, मुलगी आहे ना, लेक आहे, एवढे सोन्यासारखे दोन मुलं आहेत. बघा तुम्ही, बापाचं मुलीवर प्रेम असतं, मुलीचं बापावर प्रेम असतं. एखादा गरम डोक्याचा सासरा असेल ना, एखादा म्हणतो मी, तर रागाच्या भरात बोलून जात असतं त्या सुनाला, असं शिकवलं का बापाने तुला? त्या मुलीला एवढा राग येतो, ते मुलगी आपल्या बेडरूम मध्ये जाते, उशीत डोकं खुपसते. का? बापावरून बोलल्यामुळं. किती प्रेम असतं पा मुलीचं. ते मुलीला सगळा आपला बाप दिसतो, ते उशीत डोकं खुपसून रडते. तर त्या घरातल्या सासूबाई येत असतात, अगं जाऊ दे सुनबाई, त्यांचा स्वभाव थोडा गरम आहे. ते लाल डोळे झालेले, ओठ फडफडतात, केस विखुरलेले. ती सून त्या घरातल्या सासूबाईला हात जोडते, आत्याबाई तुम्हाला जास्तच राग आला ना, मला काय बोलायचंय ते बोला, नुसतं बोलू नका मला, मारा मला तुम्ही घरातले सगळे एकत्रित येऊन, नाही तर पाच लिटरचा रॉकेलचा कॅन होता माझ्या अंगावर, पण माझ्या बापावरून बोलाल तर खबरदार. हे मुलीचं बापावरचं प्रेम असतं, निस्वार्थ प्रेम असतं. आणि बापाचं मुलीवर तसंच असतं. एखादा बाप शेवटच्या घटका मोजत असेल, हात झटकतो, पाय झटकतो, डोळे पांढरे करतो, तर कधी न रडणारा बाप सुद्धा डोळ्याला पाणी येतं तर दोन्ही तिन्ही मुलं जवळ असतात. बाबा रडू नका बाबा, तुमची आळंदीची वारी, पंढरीची वारी, सप्त्यातली पंगत आम्ही सगळं चालू ठेवू बाबा, रडू नका. बाप म्हणतो मी त्याच्यासाठी रडत नाही, तुम्ही दोनही माझी मुलं चांगली, माझी सगळी परंपरा चालवणार आहे, मला आनंद आहे रे, मग दुःखाचे अश्रू का बाबा? बघा बापाचं प्रेम. आता मी मरताना तुम्ही दोघंही माझ्या समोर आहे, पण एकदा लेकीला पाहण्याची इच्छा आहे. बापाची शेवटची अपेक्षा असते. तुम्हाला माहिती नाही रे, तिचं लग्न झालं होतं आणि दोन चार महिन्यांनी ज्या वेळेला घरी आलती, दोन चार दिवस राहिली तर मला काही तेवढं बोलली नाही, पण दोन दिवसानंतर तिच्या सासरचे न्यायला येणार होते. त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही कोणी नव्हते घरी, तू साडी आणायला गेलता तिला, आई स्वयंपाकात होती. मरताना सांगतोय बाप. आणि त्यावेळेला तायडीनं मला खोलीत घेतलं होतं आणि कडी लावली होती. आजही दिसते ती पोरगी माझी, माझ्या गळ्यात पडून माझा खांदा भिजवला होता. मला कळलं नव्हतं काय दुःख झालंय तिला ते. मी शेवटी तिचे दोनही दंड धरले. बाप आहे ना रे, माझ्या दोन्ही हाताने तिचे अश्रू पुसले. अश्रू पोळले होते मला, कारण दुःखाचे अश्रू गरम असतात, आनंदाचे अश्रू थंड असतात. त्यावेळेला मी तिला विचारलं होतं, ताई तू लग्नातून जाताना एवढी रडली नाही, एवढी आता रडते? त्यावेळेला तिचे ओठ फडफडत होते आणि मला बोलली होती, बाबा मी तुम्हाला जास्त चालते का? म्हणजे नाही, असल्या घरी दिलं मला, सासू सासरे नाही नीट बोलत, ते मालक पिऊन आल्याशिवाय राहत नाही. उद्या ते न्यायला येतील ना बाबा, मी नाही जायचे बाबा. मी तिला रडू दिलं होतं आणि तिचे अश्रू पुसत ती थोडी शांत झाल्यावर तिच्या डोक्यावरून हात फिरवून मी तिला एवढंच बोललो होतो, हे बघ तुझं लग्न झालंय ना आता, हा तुला राग येईल पोरी, तू आता मेली ना तरी तुला तिकडच मारावं लागेल. म्हणजे मी जास्तच झालते ना बाबा तुम्हाला? तू एक काय ग, अजून पाच पाहुणे माझ्या घरी चार वर्ष राहू दे, मी सांभाळल. पण लेक जर घरी असेल तर बापाला काय दुःख असतं ते बाप झाल्यावर कळत. आणि तुला अजून सांगतोय, जिंदगी है बेटी, जिंदगी में कभी कभी कड़वे घूंटे भी पीने पड़ते हैं. आपको दुख हुआ ना बेटी तो अंदर से दरवाजा बंद कर लेना, रो लेना, लेकिन समाज के सामने कभी नहीं प्रकट करना. किती दुःख असू द्या पण ते समाजासमोर सांगू नको. आणि तुला जर बाप तो आपल्या गावात जर ताट मानाने चालावं वाटत असेल तर तुला तिकडच राहावं लागेल, तुला इकडं नाही राहता येणार, तुला तिकडच राहावं लागेल. खरं सांगतो पोरं, तिच्यानंतर तिला किती दुःख झालं असेल, किती दुःख झालं असेल. पण किती जरी दुःख झालं तर माझ्याजवळ तिनं कधीच मांडलं नाही. एकदा तिला डोळे भरून पाहण्याची इच्छा आहे. बाप गेल्यावर कळतं बापाचं काही प्रेम असतं ते. साधे दुःख असतील तर आईच आठवते पायात काटा मोडल्यावर. पण एखादा रस्ता क्रॉस करताना जवळून अचानक एखादा मोठा ट्रक गेला, बाप रे, तिथं बापच आठवतो. दवाखान्यात लेकराला मांडीवर घेऊन त्याच्या डोक्याला झेंडूबाम लावणारी, छातीला झेंडूबाम लावणारी, पायाला झेंडूबाम लावणारी आई दिसते सगळ्या जगाला. पण उद्या एवढं बिल भरावं लागल, जवळ पैसे नाही म्हणून दवाखान्याच्या अंगणात खाली मान घालून एखाद्या अपराध्यासारखा खाली मान घालून रडणारा बाप कोणाला दिसत नाही. कुठं बापाचं प्रेम कमी असतं जीवनामध्ये? बापाचं मुलीवर, मुलीचं बापावर, मुलीचं कुठं कमी असतं? सगळ्या घराची काळजी बाप घेतो, बापाची काळजी मुलगी घेत असते. बाबा जेवले का? बाबा तुमची तब्येत ठीक नाही का? दवाखान्यात जायचंय का? सगळ्या घराची काळजी बाप आणि बापाची काळजी लेक घेते.